Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहुयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रात पहिल्यांदाच ऐतिहासिक कामगिरी म्हणून डोंबिवली मोठागाव येथील रेती बदर रोडवरील प्रस्तावित रेल्वे उड्डाणपुलाच्या कामात बाधित झाल्याने जमीन मालकांना रोख स्वरूपात मोबदला मिळणार आहे. ही महत्त्वपूर्ण प्रतिक्रिया युवा सेना सचिव दीपेश पुंडलिक म्हात्रे यांच्या सातत्यपूर्ण प्रयत्नांमुळे शक्य झाली आहे. दीपेश म्हात्रे यांनी या प्रकल्पासाठी गेल्या काही महिनाभरापासून सातत्याने पाठपुरावा केला. या उड्डाणपुलाच्या अनेक जमीन मालक बाधित होणार होते आणि त्यांनी योग्य मोबदल्याची मागणी देखील केली होती. अखेर त्यांच्या या मागणीकडे लक्ष देण्यात आले आणि बाधित मालकांना रोख स्वरूपात मोबदला मिळवून देण्याचा ऐतिहासिक निर्णय घेण्यात आला आहे. या यशस्वी पाठपुरवठ्यामुळे जमिनीच्या मालकांना आता त्यांच्या मालमत्तेसाठी न्याय मिळणार असून डोंबिवलीतील विकास कामे गतिमान होतील. या निर्णयामुळे डोंबिवली शहराच्या रस्ते वाहतुकीत सुधारणा होणार आहेत आणि रेल्वे उड्डाणपुलाचे काम लवकरात लवकर पूर्ण होण्याची अपेक्षा आहे.
मोठागाव रेल्वे फाटक येथे नव्याने एक आरओबी कन्स्ट्रक्ट करण्यात येणार आहे. या आरओबीच्या माध्यमातून अनेक जमीन मालक व इमारत धारकांचे घरं बाधित होणार होते. शासनाने एक चांगला निर्णय घेतलेला आहे की या सगळ्या बाधितांसाठी एकशे अडतीस कोटी रुपयाचा निधी शासनाने मंजूर केलेला आहे आणि आता या भागामधल्या जे जमीन मालक असतील, जे घरधारक असतील त्यांना टी डी आर स्वरूपात मोबदला न मिळता कॅश कॉम्पन्सेशन म्हणजे रोख स्वरूपात मोबदला एकशे अडतीस कोटीच्या माध्यमातून मिळणार आहे. तर त्याच्यासाठी मी प्रशासनाचे खूप खूप आभार मानतो आणि हे जे आमचे नागरिक आहेत यांचे घरं आणि जमिनी बाधित होणार होत्या त्यांना आता याच्या बदल्यामध्ये कॅश कॉम्पन्सेशन मिळणार आहे. आणि त्याचबरोबर रिंग रूटमध्ये आणि इतर रस्त्यामध्ये देखील बाधित होणाऱ्या नागरिकांसाठी माझी शासनाला विनंती राहील की सगळ्यांना रोख स्वरूपात मोबदला जर दिला तर डोंबिवलीचे जे प्रकल्प एवढे दिवस रखडलेले आहेत ते लवकरात लवकर पूर्ण होतील आणि सगळ्यांना कॅश कॉम्पन्सेशन द्यावा अशी माझी प्रशासनाला विनंती आहे. आता इथे जवळजवळ सहाशे लोक बाधित आहेत, त्या सहाशे मधनं जवळजवळ चारशे लोक पात्र झालेले आहेत, त्या सगळ्या लोकांना याचं कॉम्पन्सेशन मिळणार आहे.
सांगलीच्या चांदोली परिसरात असणारे उदगिरी पठार सध्या वेगवेगळ्या दुर्मिळ जातीच्या फुलांनी फुलले आहे. निसर्गाचा हा नजराणा पाहण्यासाठी अनेक पर्यटक या पठारावर आता गर्दी करू लागले आहेत. चांदोली परिसरातील शाहूवाडी तालुक्यात येणारे हे उदगिरी पठार मिनी कास पठार म्हणून नावारूपास येत आहे. मंजिरी, स्मिथिया, धनकरी फेटा, सीतेची आसवे, कुरुडू, बुश कारवी, उदी चिरायत, टोवली कारवी यासह अनेक दुर्मिळ जातीची फुले सध्या या पठारावर फुलली आहेत.
धुळे शहरासह परिसरात सण उत्सवाचा कालावधी सुरू असून वीज वितरण कंपनीकडून अनियमितपणे भारनियमन सुरू आहे. भारनियमन सुरू असताना देखील ग्राहकांना अवाजवी बिले दिले जात आहेत. तर धुळे शहरातील विस्कळीत झालेला वीज पुरवठा सुरळीत ठेवण्यात यावा, अन्यथा आंदोलन करण्यात येईल, असा इशारा शिंदे सेना शिंदे गटाकडून वीज वितरणाचे मुख्य अभियंता यांना देण्यात आला आहे. दरम्यान आंदोलकांनी आपल्या मोबाईलमधील बॅटरी चमकवून वीज वितरणाच्या कार्यालयात अनोखे आंदोलन छेडण्यात आले. गेल्या काही दिवसांपासून राज्यात अत्याचाराच्या अनेक घटना समोर येत आहेत. कालच पुणे अत्याचाराच्या दोन घटनांमुळे हादरून गेले असताना पुण्यामध्ये आणखीन एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. कोंढवा परिसरातील बोपदेव घाटामध्ये तरुणीवर सामूहिक अत्याचार झाल्याची खळबळजनक घटना घडली असून शुक्रवारी पहाटे ही घटना उघडकीस आली. या प्रकरणी अज्ञातांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. राज्यपाल सी पी राधाकृष्णन हे बुलढाणा जिल्हा दौऱ्यावर आले असून ते नुकतेच बुलढाणा येथील M S R T C workshop मागील हेलिपॅडवर शासकीय हेलिकॉप्टरने आगमन झाले आहे. प्रशासनाच्या वतीने जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी राज्यपाल यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी गुलाब खरात, पोलीस अधीक्षक विश्वास पानसरे, उपविभागीय अधिकारी शरद पाटील आदी उपस्थित होते. तर यावेळी पोलीस बँड पथकाद्वारे राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांना मानवंदना देण्यात आली. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. कोल्हापुराच्या कागल विधानसभा मतदारसंघात नागरिकांसाठी विविध योजना मिळवून देण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत. याच पार्श्वभूमीवर कागल नगर परिषद कागल या ठिकाणी आयुष्यमान भारत योजनेच्या नोंदणीसाठीच्या मोबाईल व्हॅनचे उद्घाटन कार्यक्रम संपन्न झाला. दोन मोबाईल व्हॅन या कागल, उत्तूर, गुड हिंगल्स या भागातील चौका चौकात जाऊन पुढचे महिनाभर या योजनेसंदर्भात जनजागृती करून नागरिकांची नोंदणी करून घेणार आहेत. केंद्रीय मंत्री किरेन रिजिजू यांनी आज नागपुरातील पवित्र दीक्षाभूमीला भेट दिली. यावेळी त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अस्थिकलशाचे दर्शन घेतले, तसेच परिसरात लावण्यात आलेल्या प्रदर्शनाची पाहणी देखील केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती दीक्षाभूमी नागपूरच्या वतीने त्यांचा सत्कार यावेळी करण्यात आला आणि पुस्तक भेट देण्यात आले. महाराष्ट्रातील बौद्ध धार्मिक स्थळ आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याशी संबंधित स्थळे तसेच स्मारके यांचा विकास करण्यात येणार आहे. यासाठी संबंधित सामाजिक संस्था आणि शैक्षणिक संस्था या सर्वांसोबत समन्वय साधण्यात येणार असल्याची माहिती केंद्रीय मंत्री किरेन रिजिजू यांनी आज नागपूर येथे दिली आहे.
बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणात दोन पीडित मुलींचे दोन वेगवेगळे गुन्हे दाखल झाले होते. मयत अक्षय शिंदे याला देखील या दोन गुन्ह्यात अटक झाली होती. बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणातील शाळेचे संचालक तुषार आपटे, उदय कोतवाल या दोघांना याच गुन्ह्यात अटक झाली आहे. यामधील एका गुन्ह्यात अटक करून एस आय टीने आज कल्याण न्यायालयात हजर केले. त्या गुन्ह्यात न्यायालयाने दोघांना जामीन मंजूर केला आहे. तर दुसऱ्या पीडित मुलीच्या गुन्ह्यात पोलिसांनी या संचालकांना परत अटक केली आहे. सध्या दोघे एस आय टीच्या ताब्यात आहेत. उद्या परत त्यांना कल्याण सत्र न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. नवी मुंबई महानगरपालिकेच्या वतीने बेलापूर येथे मेडिकल कॉलेज आणि रुग्णालय उभारले जाणार होते. यासाठी स्थानिक आमदार मंदा म्हात्रे यांनी पाठपुरावा केला होता. सिडकोकडून जागाही खरेदी केली गेली. मात्र याला स्थानिक प्रकल्पग्रस्त आणि खेळाडूंचा प्रखर विरोध होता. पालिकेला विनंती करूनही कोणताही प्रतिसाद मिळत नसल्याने प्रकल्पग्रस्त आणि खेळाडूंनी मुंबई हायकोर्टात याचिका दाखल करून संबंधित जागा सी आर झेडमध्ये येत असून नियमांची पायमल्ली होत असल्याने कोर्टाच्या निदर्शनात आणून दिले. याबाबतची सुनावणी आज कोर्टात झाली असता कोर्टाने संबंधित जागेवर रुग्णालय बांधण्यास पालिकेला मज्जाव केला असून दुसरी जागा शोधावी असे आदेश दिले असून तर आदेशाचे भंग केल्यास कडक कारवाई केली जाईल असा इशारा देखील देण्यात आला आहे. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसांपासून महिला अत्याचारांच्या घटनांमध्ये सातत्याने वाढ होत आहे. त्यातच आता मुंबईतील सी एस एम टी परिसरात एका महिलेवर बलात्कार झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. सी एस एम टी परिसरात झालेल्या टॅक्सी स्टँडच्या मागे दोन जणांनी एका महिलेवर बलात्कार केला. या प्रकरणी लोहमार्ग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.